नमस्कार. वेदांशचे ते अखेरचे शब्द, पप्पा मला मोबाईल दाखवा ना. त्याचे हे अखेरचे शब्द आठवून पवार कुटुंबीय ढसाढसा रडलं. महिनाभराची वेदांशची झुंज ठरली अखेरची. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. मध्य प्रदेशातील छिंदवाडा जिल्ह्यात कप सिरपमुळे आत्तापर्यंत 20 मुलांचा मृत्यू झाला आहे. यातील बहुतांश मुलांचे मृत्यू हे नागपुरातील रुग्णालयांमध्ये झाले आहेत. 7 ऑक्टोबरला नागपूरमध्ये एका रुग्णालयात 1.5 वर्षांच्या वेदांश पवारचा मृत्यू झाला. वेदांश हा त्याच्या आईवडिलांचा एकुलता एक होता. 6 सप्टेंबरला वेदांशची प्रकृती बिघडली. त्याला सर्दी, खोकला, ताप होता. वडील कपिल पवारांनी त्याला बालरोगतज्ञ डॉक्टरांच्याकडे आणले होते. त्यानंतर डॉक्टरांनी उपचार करूनही वेदांशची प्रकृती सुधारली नाही. यावेळी कपिल पवारांनी 9 सप्टेंबरला त्याला छिंदवाड्यातील एका डॉक्टरांकडे नेले, तरीही वेदांशची तब्येत सुधारली नाही. यानंतर कपिल पवारांनी त्यांच्या लेकाला नागपुरातील कलर्स रुग्णालयात दाखल केलं. 11 सप्टेंबरपासून वेदांश याच्यावर उपचार सुरू होते. तेव्हा मुलाच्या किडनीत समस्या असल्याचे तिथे डॉक्टरांना समजलं. या रुग्णालयात वेदांश याच्यावर अनेक दिवस उपचार सुरू होते, मात्र तरीही त्याच्यावर काहीच फरक पडला नाही. शेवटी 7 ऑक्टोबरला दुपारी 3 वाजता वेदांशने जग सोडलं. 27 दिवस वेदांशने मृत्यूशी झुंज दिली, मात्र ती झुंज अखेर अपयशीच ठरली.